नमस्कार, जी आय न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. नागपूर शहरातील रामबाग परिसरात सात वर्षाच्या मुलाला कुलरचा करंट लागल्याने मृत्यू, तर आई किरकोळ झाली जखमी. नागपूर शहरातील रामबाग परिसरात राहणाऱ्या बागडे कुटुंबातील सात वर्षाच्या चिमुकल्याला कुलरचा करंट लागल्याने त्याचा मृत्यू झाला असून त्याला वाचविण्यासाठी प्रयत्न करणारी त्याची आई किरकोळ जखमी झाल्याच्या वृत्ताने एकच खळबळ उडाली आहे. शहरातील इमामवाडा पोलीस स्टेशन अंतर्गत रामबागमधील सात वर्षीय ऋतुवा बागडे हा घरात खेळत असताना त्याचा हात सुरू असलेल्या कूलरला लागला. त्यात त्याला करंट लागल्याचे आईच्या लक्षात येताच आईने त्याला सोडविण्याचा प्रयत्न केला तर आईसुद्धा दूर फेकल्या गेली. तोपर्यंत ऋतुवा बेशुद्ध अवस्थेत खाली पडला होता. बागडे यांना एक मोठी मुलगी व एक ऋतुवा नावाचा मुलगा होता. ऋतुवा हा पहिल्या वर्गात शिकत होता. शाळेला सुट्ट्या असल्याने तो घरीच खेळत असताना ही दुर्दैवी घटना घडली. वडील मेडिकलमध्ये एका खाजगी ॲम्ब्युलन्सचे चालक आहेत. त्यांना या घटनेची माहिती मिळताच ते घरी पोहोचले व बेशुद्ध अवस्थेत असलेल्या मुलाला उपचारासाठी मेडिकल येथे आणले असता डॉक्टरांच्या चमूने ऋतुवाला मृत घोषित केले. हे कळताच आई व कुटुंबाने एकच टाव फोडला होता. ऋतुवाच्या एकाएकी जाण्याने परिसरात मात्र हळहळ व्यक्त केल्या जात आहे. इमामवाडा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.